आपलं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातनं काल एक धक्कादायक घटना समोर आली. पुण्यात उज्ज्वल कांबळे नावाच्या एका महिलेनं वजन कमी करण्याच्या नादात लायपोसक्शन नावाची शस्त्रक्रिया केली आणि कमी वेळात वजन कमी करणं हे त्या महिलेच्या चांगलंच अंगलट आलेलं पाहायला मिळालं. ज्या दवाखान्यात त्यांनी ती केली तिकडे ना अतिदक्षता कक्ष होता ना योग्य ती काळजी घेण्यात आली आणि आता ही सगळी शस्त्रक्रिया त्या महिलेला चांगलीच महागात पडल्याचं पाहायला मिळत आहे. कमी वेळात वजन कमी करण्याच्या नादात त्या महिलेच्या मेंदूवर परिणाम झाला आणि त्यांना बेडवरनं उठता पण येत नाहीये. आता हे लायपोसक्शन नेमकं काय आहे, त्याची कशी आणि काय नेमकी काळजी घेतली पाहिजे, हे सगळं कितपत योग्य आहे जाणून घेण्यासाठी कॉस्मेटिक सर्जन वसंत घोळवे यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
काल पुण्यात एक धक्कादायक घटना समोर आली, जिकडे एक उज्ज्वला कांबळे नावाच्या बाईने लायपोसक्शन नावाची शस्त्रक्रिया क्रिया केल्यानंतर योग्य ती काळजी घेतली नाही आणि आता तिला जागेवरून हलताही येत नाही. ला लायपोसक्शन ही एक अशी सर्जरी आहे अ, ज्याच्यामुळे शक्यतो लोक वजन कमी करण्याचं बघतात. तर ती काय आहे, त्याचं योग्य काय ते अ, परिणाम असू शकतात किंवा काय योग्य ती काळजी घेतली पाहिजे, हेच जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत वसंत घोळवे, जे अ, एक कॉस्मेटिक सर्जन आहे. अ, सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं एन डी टी व्ही मराठीमध्ये. अ, लायपोसक्शन ही नक्की काय सर्जरी आहे?
लायपोसक्शन, ज्याला कॉमनली फॅट रिडक्शन सर्जरी म्हटलं जातं, ही अ, एक बॉडी शेपिंग किंवा बॉडी काउंटरिंग सर्जरी आहे. कॉमनली लोकांमध्ये हे असं एक संभ्रम असतो किंवा एक अज्ञान असतं की लायपोसक्शन किंवा टमीटक या दोन ह्या वेट रिडक्शन सर्जरी किंवा वेट लॉस सर्जरी आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये तसं नाही आहे. लायपोसक्शन हे अनवॉन्टेड जागेवरचं तुमचं फॅट कमी करतं आणि तुमच्या बॉडीला एक चांगलं शेप दिला जातो. जर आपण वेट लॉसचं याच्यामध्ये जर उदाहरण घ्यायचं झालं तर कॉमनली सेफेस्ट लायपोसक्शन हे अप टू फाईव्ह लिटरपर्यंत केलं जातं आणि वन लिटर जर आपण फॅट ॲस्पिरेट केलं तर साधारणपणे पॉईंट नाईन के जी हा त्यामध्ये वेट लॉस होतो. म्हणजे जर सेफमध्ये केलं तर फाईव्ह के जीच्या वर वेट लॉस त्यामध्ये होत नाही. त्यामुळं लोकांनी हे समजणं अत्यंत गरजेचं आहे की ही वेट लॉस सर्जरी नसून एक बॉडी काउंटरिंग सर्जरी आहे.
अ, जसं ही केस कन्सिडर केली उज्ज्वला कांबळेंची, तर काय नक्की त्याचे एक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले पाहिजे किंवा अ, ती स- अ, शस्त्रक्रिया क्रिया करण्याच्या आधी काय डाएट एक फॉलो करायला लागतं का, त्याचे एक्सरसाइजेस काय आहेत आणि त्याच्यानंतर काय करायला लागतं?
अ, याच्यामध्ये जेव्हा केव्हा तुम्ही एक ॲस्थेटिक प्लॅस्टिक सर्जन किंवा कॉमनली कॉस्मेटिक सर्जनकडे जाता तर आम्ही त्यांची पेशंटची हिस्ट्री असेस करतो, ज्याच्यामध्ये तुमचं प्रिव्हियस सिक्स मंथ जे असतं की त्याच्यामध्ये अ, सहा महिने तुमचं वेट हे स्टेबल असणं गरजेचं असतं. तुम्ही एक रुटीन चांगला डाएट फॉलो करणं गरजेचं असतं. जर तुमच्या मागच्या एक ते दीड वर्षामधलं वेट फ्लक्च्युएशन Ten kgs up, ten kgs down जर असेल तर you are not a good candidate for a liposuction surgery. आता हे झालं तुमचं डाएट आणि वेटच्या संदर्भातलं. जेव्हा केव्हा लायपोसक्शन सर्जरी प्लॅन केली जाते त्यावेळेस काही गोष्टी बघणं फार महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये पेशंटला काही कोमॉर्बिड कंडिशन आहेत का, जसं हार्ट कंडिशन आहे का, किंवा पेशंट जर स्मोकिंग करत असेल तर ते बंद करायला तीन आठवडे आधी सांगितलं जातं, कारण स्मोकिंगनं डा लायपोसक्शनचे कॉम्प्लिकेशन हे वाढतात. त्याचप्रमाणे बॉडी मास इंडेक्स, ज्याला बी एम आय म्हटलं जातं, हा पण पेशंटचा चेक केला पाहिजे. आता माझ्याकडे बरेच असे पेशंट येतात की ज्यांचा B M I thirty four thirty five असतो, ज्यांना वेट लॉस सर्जरी, ज्याला कॉमनली भाषेत बॅरियाट्रिक सर्जरी म्हटलं जातं, ही मी त्यांना ॲडवाईस करतो. पण त्याचे ओव्हरऑल रिकव्हरी रेट आणि ते बघता पेशंट बऱ्याचपैकी शॉर्टकट मारायला जातात. ते इन्सिस्ट करतात की नाही, तुम्ही लायपोसक्शन करा. अशा वेळेस त्या पेशंटला मी समजून सांगतो की लायपोसक्शन करून तुमच्या वजनात फार जास्त फरक पडणार नाही आणि तुम्हाला एक बॅरियाट्रिक सर्जरी करण्याची आवश्यकता असते. ओव्हरऑल जर कॉम्प्लिकेशन आपण बघितले तर सगळ्या प्लॅस्टिक सर्जरीच्या रिसर्च आर्टिकलमध्ये बी एम आय जर तुमचा जास्त असेल तर त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन रेट हे नेहमीच जास्त असतात.
आपण जसं बघतो की काही लोक स्टेरॉइड्स घेतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन हे सारखं वाढत राहतं. तर लायपोसेक्शन कितीदा करणं योग्य आहे आणि त्याच्यात वयोमर्यादा काही आहेत का?
बेसिकली ज्या गोष्टीसाठी स्टिरॉइड घेतलं जातं त्यामध्ये दोन कॅटेगरीज येतात की जसं चाइल्डहूड अस्थमा असेल किंवा मग चाइल्डहूड रिनल डिसऑर्डर असतील, ज्याच्यासाठी स्टिरॉइड दिलं गेलं आणि ते स्टॉप केलं गेलं आहे. तर अशा व्यक्तींसाठी बी एम आय बघून आयदर जर बी एम आय थर्टीच्या खाली असेल तर लायपोसक्शन हे ॲडवायझेबल असतं आणि त्याच्यावर जर असेल तर बेरियाट्रिक सर्जरी हे ॲडवायझेबल असतं. पण हे त्याच पेशंटमध्ये ज्यांना ऑनगोईंग स्टिरॉइड दिलं जात नाही आहे. पण ज्यांचं समजा स्टिरॉइड हे ज्यांना स सतत चालू आहेत तर त्यांच्यासाठी आयदर डाएट किंवा एक्झरसाईज करणं हे योग्य असतं किंवा मग बेरियाट्रिक सर्जरी हे त्यांच्यासाठी उत्तम मार्ग आहे. अशा पेशंटसाठी लायपोसक्शन ही सर्जरी कधीच ॲडवाईस केली जाऊ नये, कारण स्टिरॉइड इंटेक कॉन्स्टंट असतो आणि स्टिरॉइडमुळं तुमचं फॅट वाढणारच असतं.
आणि वयोमर्यादा वगैरे?
जनरली बघता अप टू सिक्स्टी इयर्सपर्यंत लायपोसक्शन हे सेफ आहे. सिक्स्टीच्या वर गेलं की ओल्ड एजमुळं आणि बाकी अदर कोमॉर्बिड कंडिशनमध्ये लायपोसक्शनचे कॉम्प्लिकेशन हे जास्त वाढतात.
कोमॉर्बिडिटीज जर आपण बाजूला ठेवल्या काही पेशंट्सच्या, जे नॉर्मल आहेत बट त्यांचे सारखं वजन वाढतं, तर त्यांच्यासाठी जर ते सारखं लायपोसक्शन किंवा हे वेट लॉसची सर्जरी, तर ते कितपत ॲडवायझेबल आहे?
लायपोसक्शन हे तर वेट लॉससाठी ॲडवायझेबल नाही आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डाएट, एक्झरसाईज करूनच तुम्हाला ते कंट्रोल करायला पाहिजे, कारण कॉन्स्टंट वेट गेन होतं आहे, त्याचं काहीतरी रिझन असतं, एंडोक्राईन रिझन असेल किंवा हार्मोनल काही डिसऑर्डर असतील, तर त्याआधी बघणं फार गरजेचं असतं. कारण लायपोसक्शन हे टेम्पररी सोल्युशन आहे. जर तुम्ही लायपोसक्शन केलं, three four K G, five K G weight loss झालं, तर within no time patient will gain that much weight. आणि सेकंडरी लायपोसक्शन हे नेहमीच कॉम्प्लिकेटेड असतं. त्यामुळं कोणतेही प्लास्टिक सर्जन हे तुमच्या अशा कंडिशनसाठी तुम्हाला लायपोसक्शन ॲडवाईस नाही करत. लायपोसक्शन हे कधी केलं जातं की ज्यावेळेस तुमचं फॅट डिपॉझिट हे स्टेबल आहेत. तर हा एक फार महत्त्वाचा क्रायटेरिया असतो की ज्यावेळेस पेशंट आमच्याकडे येतात, आम्ही हे वेट फ्लक्च्युएशन का विचारतो, कारण वेट फ्लक्च्युएशनवरनं आम्हाला अंदाज येतो की हा पेशंट पुढे कशा पद्धतीनं रिस्पॉन्ड करेल. कारण टेम्पररी पाच सहा महिने त्याला बॉडी शेपिंग द्यायची आणि परत एक वर्षानंतर तो त्या शेपमध्ये आला तर हे जस्टिफाय होत नाही.
अ, नक्कीच. आपण अ, जसं बघितलं की हे अ, बाकीच्या लोकांना माहिती नसतं की लायपोसक्शन आणि वेट लॉसमधलं काय फरक आहे. तर असाच एक खूप कॉमन प्रश्न लोकांना पडतो की जर लायपोसक्शन किंवा वेट लॉसची जी अ, शस्त्रक्रिया आहे, त्याच्यासाठी नक्की डॉक्टर तुम्ही कसा चूज केला पाहिजे आणि कोणाकडे गेलं पाहिजे?
कॉस्मेटिक सर्जन ज्याला आपण कॉमनली म्हणतो, तर याच्या बाबतीत बऱ्याच इंटरनेटवर तुम्ही बघितलं तर कन्फ्युजन असतं की हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की M C H plastic surgery किंवा D N B plastic surgery म्हणजे एम बी बी एस, त्यानंतर एम एस जनरल सर्जरी आणि त्यानंतर एम सी एच किंवा D N B plastic surgery ही ज्यांची डिग्री असतात तेच लायपोसक्शन करायला योग्य असतात आणि तेच तुमचे लायपोसक्शनचे डॉक्टर असतात.
साधारण किती खर्च येतो या सगळ्या सर्जरीला?
लायपोसक्शन ही वेगवेगळ्या पार्टची केली जाते, तर साधारणपणे तुम्ही कुठे करता त्यानुसार अगदी एटी थाउजंडपासनं ते अडीच लाखापर्यंत या सर्जरीचा खर्च येतो.
नक्कीच, धन्यवाद सर. आपण जे म्हणतो slow and steady wins the race, हे खरंच आहे. जर आपण हायघाईपणा केला किंवा कुठल्या अशा डॉक्टरांकडे गेलो ज्यांच्याकडे योग्य तो अनुभव नाही आहे, तर उज्ज्वला कांबळेसारखं काहीतरी होतं. सो आपण आपली स्वतःची काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.